देवी संध्याने कोणता श्राप पुरुष जातीला दिला आणि तो, तो श्राप अजूनही पुरुष लोक भोगत आहेत तो श्राप काय आहे ते आपण जाणून घेणार आहात कथेद्वारे तर कथेला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका एकदा देवर्षी नारदमुनी भगवान भोलेनाथांचे दर्शन करण्या हेतू कैलास पर्वतावर जातात देवर्षी नारदमुनींना पाहून भगवान भोलेनाथांना प्रसन्न होतात आणि म्हणतात हे मुनिवर आज कोणत्या उद्देशाने तुम्ही कैलास पर्वतावर आला आहात नक्कीच भगवान श्रीहरी विष्णू यांनीच कोणतीतरी लीला रचली असेल त्याच लीलेचा भाग म्हणून तुम्ही इथे आला आहात तेव्हा नारद मुनी म्हणतात हे भोलेनाथ तुम्ही तर या संसाराच्या कनाकनामध्ये वास करत असता मग तुमच्यापासून कोणतीही गोष्ट लपवून कशी राहू शकते हे प्रभू आज तुमचे दर्शन करण्याची मनामध्ये इच्छा निर्माण झाली आणि म्हणूनच मी तुमचे दर्शन करण्यासाठी इथे आलो आहे आज माझ्या मनामध्ये मा एक शंका उत्पन्न झाली आहे आणि त्याच संख्येचं समाधान करण्यासाठी मी तुमच्याजवळ आलो आहे कृपया तुम्ही माझ्या या संकेचं मा समाधान करा तेव्हा भगवान बोलेनाथ म्हणतात हे देवर्षी तुमच्या मनामध्ये दे जी काही शंका असेल ती नस निसंकोच होऊन तुम्ही विचारा तुमच्या प्रत्येक शंकेचं समाधान मी करणार आहे तुमच्या मनामध्ये जी काही शंका आहे ती तुम्ही मला विचारा तेव्हा देवर्षी नारदमुनी म्हणतात हे भोलेनाथ तुम्ही परमदयाळू आणि कृपाळू आहात तुम्ही तुमच्या सर्व भक्तांवर सारखीच कृपादृष्टी ठेवत असता भक्ताच्या मनामध्ये काय चालू आहे हे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे माहीत असतं आणि त्याच्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती तुम्ही पूर्ण करता माझ्या मनामध्ये जी शंका आहे ती सुद्धा तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे माहीत आहे तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात हे मुनीवर तुमच्या मनामध्ये जो काही प्रश्न निर्माण झाला आहे तो प्रश्न मला नक्कीच माहीत आहे परंतु तरीसुद्धा तो प्रश्न तुमच्याच मुखातून ऐकायला मला आवडेल आणि म्हणूनच तुम्ही तुमचा प्रश्न विचारा तेव्हा नारद मुनी म्हणतात हे प्रभू आज मी तुमच्याकडे हे जाणून घेण्यासाठी आलो आहे की देवी संध्या कोण होती आणि तिने समस्त पुरुष जातीला कोणता शाप दिला होता आज मी तुमच्याजवळ देवी संध्या हिचे महात्मा ऐकण्यासाठी आलो आहोत तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात हे मुनीवर आज तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला आहे तुमच्या ह्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये समस्त मानवजातीचं कल्याण लपलेलं आहे आज मी तुम्हाला देवी संध्या आणि तिच्या जन्माची कथा सांगणार आहे या कथेमध्ये तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत आणि म्हणूनच देवी संध्याचा इतिहास तुम्ही लक्षपूर्वक ऐका या कथेचा श्रवण केल्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात केलेले असंख्य पाप क्षणात नष्ट होतात तेव्हा देवर्षी म्हणतात हे प्रभू मी या कथेला लक्षपूर्वक आणि पूर्ण नक्कीच ऐकेल कृपा करून तुम्ही मला ही कथा सांगा त्यानंतर भगवान भोलेनाथ देवर्षी नारद मुनी यांना देवी संध्या हिची कथा सांगण्यास आरंभ करतात हे मुनिवर त्यावेळेची गोष्ट आहे जेव्हा सृष्टीची रचना होत होती तेव्हा सृष्टीची रचिता ब्रह्मदेव कमलाच्या आसनावर बसून देवाचं ध्यान करत होते आणि त्याच वेळेला ब्रह्मदेव याच्या मनामध्ये सृष्टीची रचना करण्याची कल्पना जागृत झाली जेव्हा त्यांनी या गोष्टीचा विचार केला तेव्हा त्यांच्यामार्फत एका सुंदर कन्याची निर्मिती झाली ती कन्या अत्यंत सुंदर आणि मनमोहिनी होती मनातून उत्पन्न झाल्यामुळे ती ब्रह्मांची मानसिक कन्या होती ब्रह्मदेव त्यावेळेला ध्यान करत होते आणि ध्यान करत असताना ती कन्या उत्पन्न झाली आणि त्यामुळेच त्या कन्याचे नाव संध्या होतं जेव्हा ब्रह्मदेवानी त्या अत्यंत सुंदर कन्येकडे पाहिलं तेव्हा काही क्षणासाठी ब्रह्मदेवांचे मन विचलित झालं त्या कन्येचं मनमोहक रूप पाहून ब्रह्मदेव तिच्याकडे मोहित झाले आणि त्याच्या मनामध्ये काम भावना जागृत झाली ब्रह्मदेवाची अशी कुपित दृष्टी पडल्यावर त्या देवीचं तेज नष्ट झालं ज्यामुळे ती देवी खूपच दुःखी झाली आणि ती ते स्थान सोडून निघून गेली हे मुनिवर ब्रह्मदेवाच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा विकार उत्पन्न होऊ शकत नाही परंतु प्रभूच्या लिले पुढे सर्व काही शक्य आहे देवाने त्याची लीला दाखवण्यासाठी ब्रह्मदेवाच्या मनामध्ये विकार उत्पन्न केला आणि त्याच विकारामुळे ब्रह्मदेवाच्या मनामध्ये काही वेळासाठी ही भावना निर्माण झाली प्रभूच्या अशा लिलेमागे समस्त मानवजातीचा कल्याण लपलेला होता आणि म्हणूनच हे मुनिवर hey, तुम्ही प्रभूच्या या लिलेला अगदी मनपूर्वक ऐका ब्रह्मदेवाच्या अशा विचित्र वागण्यामुळे संध्यादेवी दुःखी होऊन चंद्रभागा पर्वतावर ध्यान करण्यासाठी जाते तिथे गेल्यानंतर तिला ह्या गोष्टी चिंता सतावू लागली की मी तपस्या कोणाची करू कोणत्या देवाची मी आराधना करू आणि हाच विचार करून ती पृथ्वी लोकावर ब्रह्मलोहित तलावाजवळ जाते आणि तिथे जाऊन उभी असते तेव्हा योगायोगाची गोष्ट होते की त्याच वेळेला महर्षी शी वशिष्ठ त्याच ठिकाणावरून जात होते आणि तेव्हा त्यांनी देवी संध्याला तलावावर उभं असलेलं पाहिलं महर्षी वशिष्ठ देवीसंदल एकटीला पाहून तिच्याजवळ गेले आणि तिथे जाऊन त्यांनी तिला विचारलं हे रमणी तुम्ही कोण आहात कुणाची पुत्री आहात आणि तुम्ही या भयंकर वनामध्ये का फिरत आहात जर कोणती गोपनीय गोष्ट नसेल तर कृपा करून मला तुमचा उद्देश सांगा देवी संध्या जे काही ते सर्व तिने त्या महर्षी ऋषींना सांगितलं आणि पुढे ती म्हणाली हे मुनीवर मी या पर्वतावर तपश्चर करण्याच्या उद्देशाने आले आहे हे ऋषीवर कृपया मला तुम्ही सांगा की मी कोणाची तपश्चर्या करावी आणि कोणाची तपश्चर्या केल्यामुळे मला माझ्या या दोषापासून मुक्तता मिळेल आणि तपश्चर्या कशा प्रकारे करावी कृपया मला उपदेश देऊन तुमचा आशीर्वाद द्या संध्याचं बोलणं ऐकल्यानंतर महर्षी वशिष्ठ म्हणू लागले हे देवी तुम्ही भगवान नारायण यांची तपश्चर्या करा ओम नम भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा तुम्ही निरंतर जप करत राहा जेव्हापर्यंत देवाचे दर्शन घडत नाही तेव्हापर्यंत स्वच्छ कपडे घालून उत्साहाने या नियमांचे पालन करा त्याचबरोबर मौन धारण करा आणि देवाच्या नावाचा जप करा तुमच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान श्रीहरी विष्णू तुम्हाला नक्कीच दर्शन देतील अशा प्रकारे देवी संध्याला तपश्चर्या कशी करावी कोणाची करावी आणि त्याचे काय नियम आहेत हे सर्व सांगून महर्षी वशिष्ठ तिथून निघून गेले आता देवी देवीसंधला तपश्चर्या कशी करावी हे समजले होते आणि हे सर सर्व समजल्यावर तिला आता आनंदाची सीमा राहिली नव्हती ती मोठ्या आनंदाने भगवान श्री विष्णू यांच्या तपश्चरेमध्ये लीन झाली महर्षी वशिष्ठ यांनी सांगितलेल्या नियमांचे पालन ती खूपच काळजीपूर्वक करू लागली अशा प्रकारे सर्व नियमांचे काटेकोरपणे पालन करत देवी संध्याने चार युगांपर्यंत तिथे तपश्चर्या चालू ठेवली देवी संध्याची तपश्चर्या व व्रत आणि देवाप्रती निष्ठा पाहून सर्व देव प्रसन्न झाले भगवान श्रीहरी विष्णूसुद्धा संध्या देवीच्या या तपश्चरेमुळे प्रसन्न झाले व त्यानंतर ते सुंदर असा चतुर्भुज रूप धारण करून तिच्यासमोर प्रकट झाले व त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू देवी संध्याला म्हणाले हे देवी डोळे उघड मी तुझ्या भक्तीमुळे अत्यंत प्रसन्न झालो आहे भगवान श्रीहरी विष्णू यांची अत्यंत सुंदर प्रतिमा पाहून देवी संध्या लगेच उभी राहते शेकडो सूर्यांसारखा तेजस्वी असा भगवान श्रीहरिष्ण विष्णू यांचं रूप दिसत होतं देवाचे हे असे रूप पाहून देवी संध्या स्तब्ध झाली तिला समजत नव्हतं की काय बोलावे आणि काय करावे तिच्या मनामध्ये दे देवाची स्तुती करण्याची इच्छा निर्माण झाली परंतु देवाला समोर पाहून तिच्या मुखातून काही शब्द बाहेर निघत नव्हते त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू यांनी देवी संध्याच्या मनातील सर्व काही जाणून घेतलं व त्यानंतर देवी संध्याला दिव्य ज्ञान दिव्य दृष्टी आणि दिव्य वाणे प्रदान केली व त्यानंतर देवी संध्या खूपच उत्साहाने भगवान श्रीहरी विष्णू यांची स्तुती करू लागली तिच्या प्रत्येक वाक्यामध्ये भक्ती आणि समर्पण दिसून येत होतं तपश्चर्येमुळे देवी संध्याचा शरीर अत्यंत क्षीण आणि अशक्त झालं होतं तेव्हा देवाने तिच्या शरीरावर त्याची अमृतमय दृष्टी टाकून देवी शरीराला दष्टपुष्ट बनवलं आणि शब्दात भगवान विष्णू देवी संध्याला अत्यंत प्रसन्न झालो आहे तुझी जी काही इच्छा असेल त्या तुझ्या इच्छेनुसार तू वर मागू शकतेस तेव्हा देवी संध्या म्हणाली हे प्रभू जर तुम्ही माझ्या प्रसन्न आहात आणि तुम्हाला मला वरदान द्यायचं आहे तर मग मी पहिला वर हा मागते की माझा पतिव्रत धर्म कधीही खंडित होऊ नये वर मी हा मागते की या जगामध्ये जेवढे पण प्राणी आहेत ते जन्माला येतातच त्यांच्या मनामध्ये मा कामाचा विकार उत्पन्न होऊ नये आणि तिसरा वरदान मला हा द्यायचा की माझ्या पतीशिवाय दुसऱ्या पुरुषाबद्दल माझ्या मनामध्ये मा मोह निर्माण होऊ नये जो पण पुरुष माझ्याकडे काम भावनेच्या नजरेतून पाहिल असा पुरुष नपुसक होईल तेव्हा भगवान श्री विष्णू वरदान देत म्हणाले हे कल्याणी आज तुम्ही समस्त संसाराच्या कल्याणासाठी सर्वोत्तम वर मागितला आहे त्यामुळे आजपासून कोणताही जीव जन्माला आल्यानंतर त्याच्या मनामध्ये काम वासनेचा भाव नसेल मानवी शरीराची चार अवस्था असतील बालपण कोमार्य तरुणपण आणि वृद्धपण मनुष्याला कोमारी अवस्थेमध्येच काम भावनेची समज होईल तुमच्या या तपश्चरमुळे आज मी ही मर्यादा स्थापित केली आहे या जगामध्ये कोणताही प्राणी जन्माला येतात भावनेने युक्त नसेल हे कल्याणी तुझ्या पतिवृत्तेची प्रशंसा तिन्ही लोकांमध्ये असेल आणि तुझ्या पती, पती व्यतिरिक्त इतर कोणताही पुरुष तुला काम भावनेच्या दृष्टीतूनच पाहिल तो लगेचच नपुसक होईल तुझा नवरा खूपच भाग्यवान तपस्वी सुंदर आणि युगानुयुगे तुझी साथ देणारा असेल हे देवी तू जे वर मागितले आहेस मी ते पूर्ण केले आहेत आता मी तुझ्या मनातलं सांगत आहे प्रथम तुम्ही तुमचं शरीर अग्नीत अर्पण करण्याची प्रतिज्ञा केली होती ही प्रतिज्ञा तुम्हाला यामुळे करावी लागली कारण ब्रह्मदेवाची दृष्टी तुमच्यावर पडली होती निर्दोष असून सुद्धा तुम्ही तुमच्या ह्या शरीराला त्यागू इच्छित आहात इथूनच जवळ चंद्रभ्रा भागा नदी आहे त्याच नदीच्या काठावर महर्षी मेघातिथी एक असा यज्ञ करत आहेत जो बारा वर्षांमध्ये पूर्ण होणार आहे त्याच यज्ञामध्ये तुम्ही शरीराचे त्याग करा आणि त्याग करून तुमची प्रतिज्ञा पूर्ण करा परंतु तुम्ही तिथे अशा वेशामध्ये जा जेणेकरून त्या ऋषींची दृष्टी तुमच्यावर पडणार नाही माझ्या कृपेमुळे तुम्ही अग्निदेवाची कन्या व्हाल ज्याला तुम्ही तुमचा पती बनवून इच्छित आहात त्यांचं चिंतन करून तुम्ही त्या अग्नीमध्ये तुमच्या त्याग करा इतकं म्हटल्यानंतर भगवान विष्णू यांनी त्यांच्या हाताने देवी संध्याच्या मस्तकाला स्पर्श केला देवाचा स्पर्श होताच देवी संध्या हिचं शरीर एका पीठामध्ये बदलला देवाने असं केल्यामुळे कारण ते ऋषी तो यज्ञ जगाच्या हितासाठी करत होता करण्या कल्याणासाठी करत होते आणि त्या आगीत मांस पडू नये आणि अग्निदेव मांसभक्षक होऊ नये त्यानंतर देवी संध्या अदृश्य होऊन यज्ञाच्या ठिकाणावर जाते त्या त्यावेळेला तिच्या मनामध्ये एकच भावना होती त्यांनी पृथ्वीवर येताना सर्वप्रथम महर्षी वशिष्ठ यांचे दर्शन केले होते आणि म्हणूनच देवी संध्या हिने महर्षी वशिष्ठ यांना स्वतःच्या मनामध्ये पती म्हणून स्वीकारले होते आणि त्यांचाच विचार करत त्यांनी त्या यज्ञाच्या आगीमध्ये त्यांच्या शरीराचा त्याग केला त्यानंतर अग्निदेव संध्याच्या शरीराला देवाच्या आज्ञेने सूर्यदेवाजवळ घेऊन गेले त्यानंतर सूर्यदेवाने देवी संधीच्या शरीराचे दोन भाग केले आणि देवांना आणि पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या रथावर हो, त्यांना स्थापित केले तिच्या शरीराचा वरचा भाग प्रातकाळ आणि उरलेला भाग संध्याकाळ झाला देवी संध्यामुळे सूर्योदयाच्या काळाला प्रातकाळ असे म्हटले जाते आणि सूर्यास्ताच्या काळाला संध्याकाळ असे म्हटले जाते देवी संध्या अशा प्रकारे जी त्यागाची मूर्ती होती तिने अग्नीमध्ये प्रवेश करून तिच्या जीवनाला समाप्त केले भगवान विष्णू यांच्या आशीर्वादाने देवी संध्या पुढच्या जन्माचे अरुंधतीच्या रूपात प्रकट झाली आणि ती ऋषी वशिष्ठ यांची पत्नी झाली भगवान शिव म्हणतात हे नारदमुनी अशा प्रकारे देवी संध्यामुळे या जगतामध्ये जन्म घेणारा प्रत्येक जीव जन्माला आल्यावर त्याच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची कामभावना नसते आणि जेव्हा तो कौमार्य प्राप्त करतो तेव्हा त्याच्यामध्ये कामभावना उत्पन्न होते अशा प्रकारे मी तुम्हाला देवी संध्या तिच्या जीवनाचे चरित्र सांगितले आहे तेव्हा देवर्षी नारदमुनी म्हणू लागले हे प्रभू तुम्ही देवी संध्या हिचं चरित्र सांगून माझ्यावर खूप मोठे उपकार केले आहेत हे प्रभू देवी संध्या हिची कथा ऐकून मी धन्य झालो आहे तुमचे खूप खूप आभार हे प्रभू आता मी ह्या कथेचा तिन्ही लोकांमध्ये प्रसार करणार आहे तर मित्रांनो तुम्हाला ही कथा कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका